सिन्नरला पावसाने झोडपले,सिन्नर बस स्थानकाचा स्लँपही कोसळला. महाराष्ट्रात पाऊस दाखल झाला आहे. नाशिक जिल्ह्याला जोरदार पावसाने झोडपले आहे. सिन्नर तालुक्यात संध्याकाळच्या सुमारास ढगफुटीसदृश पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह झालेल्या या पावसामुळे शहरातील रस्ते जलमय झाले होते. वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. अशातच सिन्नर बस स्थानकात एक मोठी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार सिन्नर बस स्थानकात स्लॅब कोसळल्याची घटना घडली. हा स्लॅब शिवशाही आणि एका खासगी कारवर कोसळला आहे. ज्यामुळे खाली उभा असलेल्या शिवशाही बसचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने बसमधील प्रवाशांना आपत्कालीन मार्गाने बाहेर काढण्यात आले. सर्व प्रवासी सुखरूप आहे. या घटनेत शिवशाही बससह एका खासगी वाहनाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेत कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही.